झाडू कुठे ठेवला तिने? हनुमान तुम्हारा सीने पे भगवान हम भगवान हम भगवान हमारा मालिक है. हनुमान तुम्हारा सीने पे भगवान हमारा मालिक है. हनुमान तुम्हारा.
किती चांगले होते कपडा आकाश.
कोणचा?
ते दुसरे वेगळा आहे ना तो लाल.
ते तर मला गौसलीच नाही तर हेच केले मी. तुम्ही तुम्हाला कुठं ठेवली त्याची तुम्हाला मी ठेवली होती ही तुम्हाला गौसली.
ही ठेवली होती.
जरा इकडे इकडे सार ना.
पाठ बरं येत नाही सव पाठच कुठे ठेवलाय? श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेव नमः. ओम ओम.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
लय भारी झालंय आका, एकदम भारी. मला तर नवनाथोनीचा आवाज आला. ही केलेला कोण आहे?
हा?
नवनाथोनी आवाज आला मला.
चांगले मोठे करून बाहेर आले ते.
हो बाया, तुम्ही एवढं झाले तरी चिमणीच्या मोर उभा राहते ते.
पण ते चिमणीनं सांगितलं असं, बाहेर लय मुंग्या आहे, बाहेर येऊ नको.
रिअल
कळलं असं म्हणलं, बाहेर येऊ नको, बाहेर लय
हा का इथं बाजू इथं देवपूजा करते.
बरोबर.
हा काय बघ.
ना आदर्श जमाना आदर झाला ना, जमाना करायचं का चांगलं करायचं? आपलं पुस्तक पाय राहत नाही कोणी.
माझे मालक तर काल काय म्हणले, 20,000 धंदा बुडीला.
बुडला.
हो.
नाही तर काय रोज रोज 5,000 रुपये चालू बाई.
बापड्याने का?
लेकर बाळाचं घर असल्याशिवाय तर खायला लागतं बघ. कोण देत नाही खायला. दिली तर एक पापडी दोन पापडी, त्यात एकदा खाल्ल्या की परत तोंडाला पाणी सुटतं.
बरं कोणी
आपल्याला ते वाटत का बघा इतक्या कष्टाने केलेलं बा.
मग तेच मी म्हणते ना, आपणच देत नाही तर लोकांची कशाला असे धरायची? जरा करायचं पण.
निसतं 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 नाव ठेवलं मला सांगा. मी आता आपल्याला तुला थपायची गरज होती काय? हा
<laughs> मला वाटतं ते थापायचं असेल
असं ना.
जमतच नाही.
आणि थोडं तांब्यावर पाण्यात पाहिजे.
पण बाहेरच होतं ना.
मी पुन्हा टाकलं नाही.
शेतपणाला गेले.
हो.
एक दोरा वर बरं तू पापडी फाडायला
टाकली टाकली झाली साई, ह्याला आली, ह्याला आली.
माझ्या हातावर.
दळान मी दळीते, सासू पुढं मांडीते, पीठ मी भरीते, तू ये रे बा विठ्ठला. उलट दळान मी दळीते, पीठ मी भरीते, सासू पुढं मांडीते, तू ये रे बा विठ्ठला. असं ओव्या गाऊन गाणी म्हणून काम करावं लागतं. म्हणजे काय होत असतं.
सुंदर माझ जात ग तीर्थ बहुत कोण्या गाऊ कौतुक तू रे बा विठ्ठला. सुंदर माझ जात ग दळण दळीते पीठ मी भरीते, सासू मोर मांडीते बाई रे बा विठ्ठला.
असं छान वन जनाबाईनं ओव्या गायलेल्या आहेत. हा.
सासू आणि सासरे धीर आणि तिसरे
धीर हा तिसरा ओव्या गाऊ भरतरा, तू ये रे बा विठ्ठला.
भरतारा ये रे बा विठ्ठला.
हा, ओव्या गाऊ भरतराला होय.
भरतारा लागतो तू कोणाला बोलतो?
भरतरालाच म्हणावं लागेल की बाय आता.
राजा मंदिराज बाई राज भरतराज भरल्या बाजारात नुगड पाला कराच.
ह्याला म्हणतात ज्वारीच्या पापड्या. पापडी झाली आमच्या दोघीची, पापड्या करू करू 8 दिवस झाले.
हो. तुम्हाला काय नुसतं बघा आता.
भांडतीस का काय? भांडून
कापलं कापला काय या इकडं खाऊन दाखवा पाहिजे, खायचं नाही काय. जरा पापडी पापडी गेली तिच्या काय कुठं.
रिक्षा कोणाचा आला? कोण आले आपल्या घरी? आपल्या घरी पाहुणे आता येऊ पाहुणे आली का काय माय?
किती बरं झालं, नाहीतर कोण येणार आहे आपल्या इकडं?
न सांगता आता फोनवर सांगून यायलाच कुणी बी. मी आलो येतोय.
धन्य धन्य पांडुरंग.
शरण शरण जे हनुमंता
आता गुरुजी महाराष्ट्राचे झाले, अमरावतीचे कट्टा होणार आहे.
ओम कट्टा.
अमरावतीत कितीतरी फुटाची हनुमानजी उभारतात.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन्ही लोक उजागर, रामदूत तुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति की वासनी.
कुमत निवारे के तुम सुमति के संगी, कंचन बदना
कानन कुंडल कुंचित केसा, हात बजावे. मला येतच नाही थोडी चिंतन.
वाजे, कानी कुंडल देवळी साजे.
कुंडल
असं कसं मला म्हणता नाही येतं तिच्याबरोबर.
मला बी तसं मला लय अवघड वाटतं.
केसरी नंदन तेज प्रताप महाजोगंदन. तुमरे पासा
रघुपती के दासा.
हम रघुपती के दासा.
तुझ्या मोबाईलात लाव आणि म्हणून मोठ्या नावावर.
तुझा मोबाईल चालू काय?
हो मग माझं चालू आहे माय पापड्या.
कडा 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 पापड्या खा म्हणाव त्यांना. लय पापडी छान लागत, नंबर 1.
हा एक जण बघत आहे, एक जण ओके.
लाईव्ह वय मी म्हणते
जर माझ्या कुणी लाईव्ह पापड्याला लाईक करा, कमेंट करा छान छान आणि गोड गोड बोला. पापड्या अशा छान करायला लागले मी की लईच.
रामदूत अतुलित बलरामा,
अंजनी पुत्र पवन सुत नामा महा.
सुबेसा,
लाव ना.
दोन्ही एकच गाणं गाणं.
काय होत नसतं माझं एक एक ह्याचे चार चार गाणे, चार गाणे.
केदारला जाईल का समोर?
काहीच नाही. लाव मग चालीसा. नाही सरक मग मी.
दत्ताचं गुरुचं लावतो का?
हनुमान लाव.
हनुमान चालीसा.
का बरं?
आलं की लगेच ते
बापरे, मग पापडी टाक.
तुला आहे तिकडे थापायचं.
घातल्या तर पिवळ्या दोघींनी साड्या. मला घातल्या तर त्या एक कलर, मला घातल्या लाल दोघींनी. असे आम्ही बहिणी बहिणी. तिथं ठेवू म्हणजे ऐकलं तर साबण.
त्याला पाय.
पवन कुमार बुद्धी विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा. विराजे
तेज प्रताप महाजगवंदन.
राम गुणी अति चातुर राम आतुर रसिया राम लखन सीता मन बसिया. रूप धरि सियहि दिखावा, रूप धरि लंक जरावा.
टाक, तू टाक.
रामचंद्र के काज सवारा. जीवन लखन
कुठं झाड होता हो?
रघुपति
वाचवाय बुद्धीच लागत नाही.
गोविंद कभी सके काटे सुनीता राम मिलाय राजपद वीरा. भीषण माना जग जाना. एक माही.
तू ये का?
गावाकडल्या बाया तर चांगल्या करतात.
सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा.
नासे रोग हर सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, सब सुख मूरत तुम्हारे, सब दुख हनुमत बीरा. शेव काढला. पोटाला शेंगा होत्या काय
काय ते
काय ते बरं आलं तोडायला.